नमस्कार मंडळी, मी ऋतुजा विनय रावराणे तुमचं स्वागत करते संध्या प्रकाश किचनमध्ये. आजची आपली Recipe तुम्हाला समजलीच असेल, आपण कोलमी भात बनवला आहे. या आधी चॅनलवरती कोलमी म्हणजे Prawns बिर्याणीची Recipe लाईव्ह आहे, ती पण जाऊन तुम्ही चेकआउट करा. ही Recipe त्या रेसिपीपेक्षा वेगळी आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि इंस्टाग्रामवरती पोस्ट करत असाल तर टॅग करा, यूट्यूबवरती पण आपलं चॅनल आहे, कमेंट करून सांगा कशी वाटली Recipe. आणि अजून काही रेसिपीज आम्ही ट्राय करायला पाहिजे ते पण आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन Recipe घेऊन परत भेटू. टिल then हरिओम श्रीराम बदनाथ सविनाथ सविनाथ. कोलमी भात किंवा कोलंबी राईससाठी इथे आपण तांदूळ काढून घेऊया. आता मी इथे बासमती तांदूळ घेतला आहे. आता ह्याचं मेन प्रमाण म्हणजे तुमच्याकडे जेवढी कोलमी असेल, म्हणजे माझ्याकडे ही एक वाटी भरून कोलमी होती, ही एक वाटी भरून कोलमी होती, तर तेवढाच आपण राईस घ्यायचा आहे. त्यांनी काय होतं की कधी कधी भातामध्ये कोलमी जास्त होते किंवा कधी कधी भात जास्त होतो, कोलमी कमी होते, तर ते नाही होणार. आणि आपण हे एक वाटी असा राईस काढून घेऊया. हा एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे मी. ह्याला आता स्वच्छ धुवून आपण एक 15 मिनटं ते अर्धा तास ह्याला भिजत ठेवून देऊया. कोलमीचे फर्स्ट मॅरिनेशन आपण करतोय, तर आता तुम्ही फ्रेश कोलमी घेतली असेल जशी मी घेतली आहे, तर त्याला आपण नेहमीसारखं धुतल्यावर त्याला मी मीठ आणि हळद लावून ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण एक अर्धा लिंबू पिळूया. सेकंड मॅरिनेशनच्या मसाल्यासाठी इथे आपण आलं घेतोय. इथे मी 3 तिखट मिरच्या घेतल्या आहेत, 6 ते 7 लसणीच्या पाकळ्या, थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर. याची आपण छान अशी पेस्ट करून घेऊया. इथे मस्त आपली पेस्ट रेडी आहे. आता ती आपण कोळमीमध्ये ॲड करूया आणि सगळ्या कोळमीला ही पेस्ट नीट लावून घेऊया. त्याला आपण एक 15 मिनटं ते अर्धा तास मॅरिनेट करून ठेवू शकतो. बिर्याणी आता आपण फोडणीला घालून घेऊया, म्हणजे बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. इथे कांदा मी टाकते आधी फोडणीला.
कांद्यामध्येच आपण आता थोडे गरम मसाले टाकूया. इथे मी मिरी टाकते, 3 मिरी आहे, लवंग, वेलची, तमालपत्र आणि दालचिनी. आपण ह्याच्यामध्ये थोडा मसाला पण ॲड करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मालवणी मसाला किंवा तुम्ही जो मसाला वापरता तो वापरू शकता. तर मी मालवणी मसाला वापरणार आहे. तर त्याच्यामध्ये ऑलरेडी गरम मसाला असतो म्हणून मी हा खडा मसाला थोडा कमीच टाकला आहे. कांदा छान भाजला गेला आहे. आपला जो हिरवा मसाला आपण जो कोलमीला लावलेला तो जो थोडा उरला असेल तो पण आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया आणि त्याचा कच्चा वास जाईपर्यंत त्याला भाजून घेऊया. मसाला छान भाजला गेला आहे. त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकते मी. टोमॅटो पण छान मऊ व्हायला हवेत. टोमॅटो पण छान मऊ झालेत. त्याच्यामध्ये आता आपण आपले मसाले टाकूया. हळद, मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कोणताही मसाला टाकू शकता. मी इथे अर्धा चमचा मालवणी मसाला टाकते, 1 चमचा बिर्याणी मसाला आणि थोडासा कश्मीरी मसाला. मसाला छान भाजून घेऊया. जर वाटत असेल की मसाला चिकटतो, जसं माझं इथे थोडा थोडा चिकटायला लागला आहे, तर मी हे मसाल्याचंच पाणी आहे माझ्याकडे, ते मी त्याच्यामध्ये टाकते. मसाला नीट भाजून शिजवून घेऊया. इथे छान आपला मसाला तयार आहे, मस्त सुगंध येतोय. खाली थोडासा चिकटतोय, मी थोडंसं पाणी टाकते म्हणजे ते जळत नाही राहणार खाली. मसाला छान तयार आहे. आता मॅरिनेटेड आपली कोलमी आहे ती मी त्याच्यामध्ये टाकते. प्रॉन्सला फक्त मसाला कोट होईपर्यंतच ढवळायचं आहे, ह्याला काय आपल्याला वेगळं आता सध्या शिजवायचं नाही आहे. एक 2 मिनटं फक्त त्याला अशीच झाकण न लावता थोडीशी वाफ येऊ दे, थोडंसं उकळल्यासारखं होऊ दे. कोलमीला छान वाफ आली आहे. या स्टेजला मी ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना टाकते. एकदा फक्त त्याला ढवळून घेऊया.
आणि लगेचच आपण ह्याच्यामध्ये तांदूळ टाकूया, जो आपण अर्धा तास भिजवून ठेवला होता. तांदूळ पण छान भाजून घेऊया आपण. अजिबात आपण याच्यामध्ये आता पाणी नाही टाकलं आहे, जे काही पाणी सुटलं आहे ते कोळमीचं पाणी आहे, कोळमीने सोडलेलं पाणी. सो फक्त याला मस्त एक स्टर करून घेऊया. तांदूळला सगळा मसाला लागला पाहिजे नीट. छान हलक्या हाताने आपण तांदूळ आणि कोळंबी मिक्स करून घेतली आहे. आता आपण जिथे 1 वाटी तांदूळ घेतले तिथे 1.5 वाटी त्याचं प्रमाण म्हणून मी पाणी घेतलं आहे आणि उकळतं पाणी मी आता त्याच्यामध्ये टाकते. छान ह्याला एक उकळी येऊ दे. परत ह्याला उकळी येते तोपर्यंत आपण याच्यामध्ये मीठ टाकूया. गरम पाणी असल्यामुळे उकळी यायला काही त्याला जास्त वेळ लागणार नाही. आणि जसं आता उकळी यायला सुरुवात झाली आहे, मी गॅस स्लो केला आहे आणि याला आपण 10 ते 12 मिनिटासाठी फक्त झाकून ठेवूया. या स्टेजला याच्यावरती आपण काहीतरी जड ठेवूया, म्हणजे वाफ जास्त बाहेर निघणार नाही आणि वाफेवरती आपला भात शिजेल. 10 मिनिटं झाली आहेत, आपण ओपन करून बघूया. आता मेन वरून तर सुकल्यासारखं दिसतंय भात आपल्याला. साईडला बघूया इथे पाणी राहिलंय का. इथे कुठेच पाणी नाही राहिलंय अजिबात, इथे पाणी कुठे दिसत नाहीये, म्हणजे आपला भात तयार आहे. या स्टेजला आपण गॅस बंद करून थोडा वेळ अजून एक 2 मिनटं ठेवून बघूया. आपण जसं नेहमी भात बघतो शिजलाय का तसं बघायचं आणि आपला राईस हा शिजलेला आहे. आता आपण घाई नाही करायची इथे अजिबात, याला फक्त आपण असंच वाफेवरती एक 10 ते 15 मिनटं त्याला सेट करायला ठेवूया. अजिबात वाढायची किंवा सर्व करायची घाई नको करूया. थोडा वेळ याला बंद गॅसवरतीच 15 मिनटं ठेवून देऊया. आणि अशा प्रकारे कोळंबी भात रेडी आहे.